मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता अंजली आणि ईश्वरी ह्या दोघींचाही ॲक्सिडेंट झालेला असतो, कारण राकेशने अर्णवच्या गाडीचे ब्रेक जे फेल केलेले असतात त्यामुळे ब्रेक न लागल्यामुळे दोघींच्याही डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो आणि दोघी इकडे हॉस्पिटलला ॲडमिट असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णवला हॉस्पिटलमधून कॉल येतो की तुमची मिसेस आणि तुमची बहीण जे आहे ते इथे ॲडमिट आहे, तुम्ही इकडे या. तेव्हा अर्णव घाईघाई धावत पळत इकडे हॉस्पिटलला येतो आणि नर्सला विचारतो की ह्या पेशंटच्या बरोबर एक पेशंट होतं. तेव्हा आता ईश्वरी जी आहे ती दुसऱ्या रूममध्ये असते, तर नर्स सांगतात की त्या दुसऱ्या रूममध्ये ॲडमिट आहे. आणि तेव्हा अर्णव जो आहे तो खूप चिडतो आणि आजीला बोलतो की मी ह्या मुलीबरोबर ताईला हॉस्पिटलमध्ये पाठवायला नकोच होतं, ही मुलगी जबाबदार आहे ताईच्या ॲक्सिडेंटला. तेवढ्यामध्ये आजी खूप चिडतात. आजी लगेच ह्या अर्णवच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतात आणि बोलतात की अर्णव, तू काही पण बोलू नकोस, शेवटी आज ह्याच मुलीमुळे अंजली ही जिवंत आहे हे लक्षामध्ये ठेव. तेव्हा आता अर्णव आणि आजी दोघे इकडे आपल्या ह्या ईश्वरीच्या रूममध्ये येतात, तर ईश्वरी बेशुद्ध असते. तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो. तर आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.